42 वर्षांच्या सेवेनंतर राधानगरी तहसीलदार कार्यालयातील शिपाई सेवानिवृत्त झालेत. तहसीलदार कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मदत करण्यासाठी नेहमीच पुढे असणाऱ्या भिवाजी कांबळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राधानगरी तहसीलदार कार्यालयातील शिपाई भिवाजी कांबळे यांनी आपल्या सेवा काळात गरीब गरजूंना योग्य माहिती देण्याचं काम केलंय. कामानिमित्त येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी सौजन्यानं वागायचं, मनमिळाऊपणा, कष्टाची तयारी आणि लोकांशी जुळवून घेण्याची कला असल्यामुळंच अधिकारी आणि इतर कर्मचाऱ्यांसोबत त्यांचे चांगले संबंध तयार झाले होते. प्रत्येकाच्या मदतीला धावून येणारे भिवाजी कांबळे 42 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झालेत. तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, सतीश ढेंगे, नितीन जंगम, बाबुराव खोत, अखिल शेख, रणजित ढोकरे, मनीष पाटील, आबाजी पुवार, गजानन वडार, संभाजी पाटील, रेखा मोळे, दीपाली पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.